सबस्क्राईब करा KhetiGaadi चॅनलला आणि नवीन शेतीविषयक माहितीसाठी घंटीचे बटन दाबा. नमस्कार मित्रांनो, खेतीगाडीच्या ॲग्रोटॉकमध्ये सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे तो द्राक्षाचे फायदे काय, म्हणजे द्राक्ष खाण्यापासून काय काय फायदे होतात, कुठल्या कुठल्या आजारांना त्यापासून अटकाव होतो, याच्याबद्दल आपण बऱ्यापैकी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आज आपण मार्केटमध्ये पाहतोय वेगवेगळ्या कलरचे, म्हणजे काळी द्राक्ष किंवा लांबट गोल अशी वेगवेगळ्या प्रकारची द्राक्ष आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, द्राक्ष खाण्यामुळे आपल्याला कुठल्या कुठल्या व्याधींच्यामध्ये किंवा आजारांच्यामध्ये त्याचा चांगला फायदा होऊ शकतो ते आपण जरा पाहूया. तर त्याच्यामध्ये मायग्रेन आहे, उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, मधुमेह, कॅन्सर, हृदयविकार, बद्धकोष्ठता आणि ॲनिमिया, डोळ्यांचे विकार यासारख्या आजारांसाठी द्राक्ष खाणं खूप चांगलं आहे आणि त्याच्यातून साहजिकच हे जे आजार आहेत त्यांना कंट्रोल करणं आपल्याला शक्य आहे. मित्रांनो, आजकाल जे आपले धावपळीचं जीवन झालेलं आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या आजार आपल्याला जडत असतात आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये द्राक्ष खाल्ल्यामुळे आपण त्याच्यावर कंट्रोल करू शकतो. मित्रांनो, द्राक्षाचे खूप सारे फायदे आहेत, ते आपण ह्या भागामध्ये चर्चा करणारच आहोत. आणि पण द्राक्षाच्या बाबतीत जर पाहायचं म्हटलं तर द्राक्षाचं हार्वेस्टिंग हे साधारणतः जानेवारीमध्ये चालू होतं, म्हणजे ज्यावेळेस थंडी असते तर थंडीच्या कालावधी चालू होत असते. आणि थंडीमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला खोकला आला काही झाला की डॉक्टर काय म्हणतात की द्राक्ष खाल्लीत का काय, म्हणजे खोकला आला म्हणजे काय द्राक्ष खाल्ली म्हणूनच खोकला येतो अशातला काय भाग नसतोय. वातावरणातील बदल आहेत, म्हणजे टेम्परेचर जास्त कमी जास्त होणं, सारखे जे कमी जास्त होतात, सारखे सारखे जे बदल होत असतात, किंवा आपण कुठंतरी फिरत असतो किंवा व्हायरल इन्फेक्शन किंवा बाहेरचं खाणं पिणं ह्याच्यातून सुद्धा आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होऊ शकतं, खोकला होऊ शकतो. किंवा बऱ्याच वेळा असंही होऊ शकतं की द्राक्ष जर परिपक्व होण्याच्या आधी जर एखादा प्लॉट कट झाला असेल, म्हणजे हार्वेस्टिंग झाला असेल एखाद्या प्लॉटचं आणि ती द्राक्ष जर खाण्यात आली असतील तर थोडाफार खोकल्याची शक्यता असते सुद्धा. पण याचा अर्थ असा नाही की द्राक्ष खाल्ल्यामुळं खोकला येतो.
मित्रांनो, आजकाल बरीचशी अशी लोकं आहेत की ज्यांना द्राक्ष रताळीसारखी खाली जमिनीमध्ये येतात का फांदीवर येतात याच्याबद्दलसुद्धा माहिती नाही. अशी लोकं मार्केटला काही वेगळ्या पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी अफवा उठवत आहेत. म्हणजे <clears throat> द्राक्षावर खूप मोठ्या प्रमाणात पेस्टिसाईडचा वापर केला जातो आणि त्याच्यामुळं लोकांना, लहान मुलं आजारी पडतात, मोठ्या माणसांना खोकला येतो, ह्या ज्या गोष्टी आहेत. तर मी अशा लोकांना सांगू इच्छितो की मित्रांनो, पहिल्यांदा द्राक्षबाग केली कशी जाते, द्राक्ष पिकाबद्दल थोडक्यात माहिती घ्या आणि नंतर त्याच्यावर तुम्ही तुमचं मत मांडा. आणि आपल्याकडे असलेलं अपुरं ज्ञान मार्केटमध्ये पसरवून लोकांची दिशाभूल करू नका.
कारण आजचा शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेला आहे आणि तो द्राक्ष निर्यातक्षम द्राक्ष बनवण्याच्या पाठीमागं लागलेला आहे. त्याच्यामुळं त्याला सेंद्रिय पद्धतीनं किंवा नैसर्गिक शेती करण्याच्या पाठीमागं तो लागलेला आहे. त्यामुळे केमिकलचा फार कमी प्रमाणात द्राक्ष शेतीमध्ये वापर केला जातो. याच्याबद्दल थोडंसं तुम्ही प्रॅक्टिकल नॉलेज घ्यावं असं मला वाटतं.
मित्रांनो, आपल्या देशामध्ये द्राक्षाचं खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. म्हणजे नाशिक, सोलापूर, सांगली, लातूरचा काही भाग याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं म्हणजे निर्यातक्षमसुद्धा उत्पादन घेतलं जातं आणि डॉमेस्टिक मार्केटची गरज पाहून द्राक्षाचं उत्पादन इथं केलं जातं. हे द्राक्ष उत्पादन करत असताना आजकाल शेतकऱ्यांच्या बाबतीत जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी बऱ्यापैकी त्याचे विषारी अंश द्राक्षामध्ये शिल्लक राहू नयेत याच्याबद्दल चांगल्यापणे काळजी घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि असंही जर पाहिलं तर 80 दिवसाची द्राक्ष झाल्यानंतर तिथून पुढं बऱ्यापैकी केमिकल जे असतात किंवा औषधं जे असतात त्यांची फवारणी खूप कमी प्रमाणात होत असते किंवा नाहीच्या बराबर होत असते. आणि 80 दिवसा म्हणजे साधारणतः 120 दिवसानंतर द्राक्षाचं हार्वेस्टिंग होत असतं. कधीकधी तो कालावधी लांबूसुद्धा शकतो, म्हणजे जमिनीचा प्रकार, व्हरायटी, वातावरण या सगळ्या गोष्टी त्यासाठी कारणीभूत असतात.
द्राक्ष खाण्यासाठी निवड करत असताना आपण काही काळजी घेणं गरजेचं आहे की जसं की द्राक्ष निवडताना आपण चांगली द्राक्ष निवडा, जसं रोगग्रस्त नसावीत, अपरिपक्व नसावीत. म्हणजे समजा कलर व्हरायटी जर असेल तर त्याच्यामध्ये त्याला चांगला कलर आला आहे का तो पाहणं गरजेचं आहे. आंबट द्राक्ष नसावी, चांगली गोड रसदार जी द्राक्ष असतात तर ती द्राक्ष खाण्यापूर्वी पाण्यामध्ये एक 5-10 मिनटं तरी कमीत कमी बुडवून ठेवावी. द्राक्ष आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. मग ते कसे? नाश्ता करतेवेळी द्राक्ष आपण खाऊ शकतो किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड द्राक्षांचा आस्वाद घेऊ शकतो. द्राक्ष छोटे काप करून भाजीपाला किंवा फ्रूट सलाडबरोबर खाऊ शकतो. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायबर, पोटॅशियम, विटामिन्स, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स आपल्याला मिळत असतात. हे जे अँटीऑक्सिडंट्स आपल्या द्राक्षामधून जे मिळत असतात तर त्याच्यामुळं जे जुनाट आजार असतात जसे की डायबिटीस आहे, हृदयविकार आहे, BP आहे, कॅन्सर यासारख्या आजारांवर त्याचा द्राक्ष खाण्याचा खूप चांगल्यापणे फायदा होतो. मित्रांनो, अशा पद्धतीनं अगदी सहजासहजी आपल्या सोयीनुसार आपण आपल्या आहारामध्ये नाश्ता, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण यामध्ये द्राक्षांचा समावेश करू शकतो आणि निरोगी राहू शकतो.
द्राक्ष खाण्यासाठी निवड करत असताना परिपक्व झालेली द्राक्ष जर आपण खाल्ली तर चांगली रसाळ आणि गोड द्राक्ष आपल्याला मिळू शकतात. द्राक्षापासून बेदाणेसुद्धा बनवले जातात. बेदाणेसुद्धा आपल्याला खूप शरीरासाठी फायदेशीर आहेत. मित्रांनो, आपण एक सामाजिक देणं ह्या पद्धतीने जर द्राक्ष शेतीकडे पाहायचं म्हटलं तर द्राक्ष शेतीमध्ये खूप मोठा रोजगार निर्मिती उपलब्ध करून दिली जाते. म्हणजे खूप मोठा रोजगार इथं उपलब्ध होतो आहे. बेदाना इंडस्ट्रीमध्ये असू द्यात किंवा वाईन इंडस्ट्रीमध्ये असू द्यात किंवा स्वतः द्राक्ष हार्वेस्टिंग असू द्यात, म्हणजे प्लांटेशनपासून हार्वेस्टिंगपर्यंत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झालेला तुम्हाला आढळून येईल. त्यामुळं द्राक्ष शेतीला आपल्याकडून सपोर्ट करण्यासाठी म्हणून आपण जेवढे द्राक्ष खाण्याकडं जरा जास्त कल वाढवला पाहिजे, म्हणजे इतर फळांच्या बरोबर द्राक्षाचंसुद्धा प्रमाण वाढवलं गेलं पाहिजे. म्हणजे साहजिकच जे आपल्या देशामध्ये द्राक्ष उत्पादन केलं जातं त्याचं कन्झम्पशन वाढेल आणि शेतकऱ्यांनाही काही प्रमाणामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो किंवा त्याचे रेटसुद्धा शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने मिळू शकतात. म्हणून एक सामाजिक दायित्व आणि आपल्या शरीरासाठी होणारे फायदे यांचा विचार करून आपण द्राक्षाचं सेवन जास्तीत जास्त आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वाढवूया. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक वेगवेगळ्या माहितीसाठी तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. मित्रांनो, आणि ही जी माहिती आहे ती आपल्या शेतकरी बांधवांच्याकडे पोहोचवण्यासाठी आपल्या जवळच्या शेतकऱ्यांच्यामध्ये ही शेअर करा, लाईक करा आणि KhetiGaadiला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान. शेतकऱ्याची प्रगती ही देशाची प्रगती.